नमस्कार. माहिती, गप्पा आणि मनोरंजन अशा Asmi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आम्ही वडाच्या झाडांची लागवड केली होती आणि आत्ता 130 ते 150 झाडं विविध देशी झाडं आहेत. त्याच्यामध्ये सीता अशोक आहे, भोकरी आहे, कडुलिंब आहे, बेलाची आहेत झाडं. यातली बरीचशी झाडं ही सह्याद्री वनराई सयाजी शिंदेच्या अधिक मार्गदर्शनाखाली जी संस्था काम करते त्यांनी पुरवलेली आहेत. तर त्याची लागवड करण्यासाठी आज आजरा NCC Ajara महाविद्यालयाचे NCC स्टुडंटसुद्धा येणार आहेत. पाहूयात.
आनंददादा पाटील चिकोत्रा
खोऱ्यातलं
खोऱ्यातलं मोठं काम, पाणी समन्यायी पाणी वाटपचं मोठं काम केलेलं आहे.
पाणी वाटप आणि
भारती विद्यापीठ.
यातल्या प्रणेतेच म्हणायचे ते.
भारती विद्यापीठाचे
भारती विद्यापीठाचे
भारती विद्यापीठाचे संस्थापक कार्याध्यक्ष, आता कार्याध्यक्ष.
असं इकडे ये की आणि
काय नाव? रिओ डी जानेरोमध्ये ब्राझीलमध्ये झालेल्या वसुंधरा परिषदेला एक प्रश्न विचारला होता एका तुमच्या वयाच्या मुलीनं की ही पृथ्वी तुम्ही आम्हाला कशी देणार आहात? सगळ्यांना विचारलं होतं. जगातल्या वसुंधरा परिषद जी पर्यावरणासाठी वनरक्षणासाठी काम करते त्यांना तिचं नाव माहीत आहे की नाही? नाही, नाव सांगतो, ग्रेटा थुंबर्ग. नाव काय आहे? नाव लक्षात ठेवा.
उपोषणाला
ती त्या जागतिक परिषदेच्या समोर उपोषणाला आणि धरणे आंदोलनाला बसली.
पहिला संसदेसमोरच बसायची ते दररोज. स्कूलच बंद केलं तिने.
मलिग्रे, कोवाडे, पेद्रेवाडी जबरदस्त आग लागायची.
आग लागायची.
त्यावेळी मी दुसऱ्या सेक्शनमध्ये काम करत होतो, पण मेसेज मिळाला की मी स्वतः तिथं आम्ही जात होतो आणि आग विझवतो. पण गेली 2 वर्ष आणि प्रामुख्याने ह्या वर्षी सांगावं लागेल की आजरा विभागामध्ये जी वनामध्ये सुद्धा जी आग लागायची ती ह्या योजनेमुळं किंवा म्हणजे दोघांनी वन म्हणजे सरपंच परिषदने वन विभाग या दोघांच्या संयुक्त कार्यामुळं टोटली बऱ्यापैकी म्हणजे आजरा रेंजमध्ये जे आगीचं प्रमाण होतं ते स्वतः DCF साहेबांनी सुद्धा मान्य केलं की अगदी 1%च फक्त राहिले, 100% नाही पूर्ण हे झालं, पण 99% आगीचं प्रमाण कमी केलं. म्हणजे आजरा वन विभागामार्फत जे वनात जी आग लागली तिचं सुद्धा प्रमाण कमी आलेलं आहे. अगदी क्वचितच 1-2 ठिकाणी लागली आग. पण ह्याचं कसं श्रेय गेलं की जिल्हा परिषद सरपंच सदस्य यांच्या माध्यमातून आणि जी आमच्या हत्याकाराची टीम नेमली गेली, प्रत्येक 3 ठिकाणी 7-7 मुलं घेतली गेली, त्या मुलांचा अगदी परिपूर्ण आम्ही वापर केला. म्हणजे जे मालकी शेतातून आग येत होती ते मालकी शेताच्या सभोवताली म्हणजे वन विभागाच्या सभोवताली आणि मालकी शेतातून जिथून आग येत होती तिथं तिथं आम्ही आगीचे पट्टे काढून घेतले. त्यामुळे ती आग कंट्रोल झाली. मालकी शेतामध्ये आग लागली त्या ठिकाणी ज्या ज्यावेळी आम्हाला मेसेज आले, सरपंच महोदयांनी ज्या ज्यावेळी आम्हाला मेसेज गेले त्या त्यावेळी मालकी शेतात सुद्धा जाऊन आम्ही स्वतः आग विझवली. जिथं आमचा वन विभागाचा काही रोल नव्हता तरी सुद्धा कसं मालकी जळली तरी त्याचं वरती सॅटेलाइटवर जातं आणि त्याचे मेसेज आम्हाला परत येतात.
बोलवायला नव्हतं, परंतु
त्या मंडळींना पण आपली सगळी जबाबदारी आणि हे सगळं लक्षात यायला लागलं.
मुलं पण सगळीच आहेत, सगळी.
आता जे वन अधिकारी आहेत तर आजरा तालुक्यात सर्वसाधारणपणे कुठल्या भागामध्ये जास्त आग लागण्याचं प्रमाण जास्त आहे?
माझ्या मते
त्यासाठी एक टॅगलाईन म्हणून आम्ही काय ज्या ठिकाणी आग लागेल त्या ठिकाणी आग लागल्याचे कळवा, आम्ही जंगल विझवण्यासाठी आम्ही येणार आहोत. जंगलाला आग लावणाऱ्यांच्या यादीमध्ये आम्ही यापूर्वी कधी नव्हतो, परंतु चिमणी जशी जंगलाचं संवर्धन करते, जंगलात लागलेल्या आगीचं जसं आग वाचवण्याचा जो प्रयत्न करते, तसं चिमणीच्या रूपामध्ये आम्हाला येऊन या जंगलाचं संवर्धन करायचं, या जंगल वाचवण्यामध्ये आम्हाला मदत करायचं, अशा स्वरूपाचं एक टॅगलाईन होती. प्रत्येक आमच्या सरपंचांनी तर आमच्या त्यांच्या सगळ्या स्टेटसला तो स्टेटस ठेवला होता. वन विभागाचे सर्व अधिकारी सुद्धा त्यानिमित्तानं तशा स्वरूपात काम करत होते. एखाद्याला आग लागलेलं ठिकाण दिसलं तर ते आम्हाला फोन करत होते, म्हणजे वैयक्तिक मला फोन करत होते, या विभागाच्या वन विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना फोन करत होते. प्रत्येकाचा तो टॅगलाईनवर तो नंबर असल्यामुळं किंवा स्टेटसला नंबर असल्यामुळे त्या ठिकाणी फोन केला जात होता. मग आम्ही त्या ठिकाणी जाऊन मग ती पुढची प्रक्रिया
आणि हे गेल्या वर्षीपासून चालू आहे का त्याच्या आधीपासून चालू आहे हे ऍक्टिव्हली, म्हणजे सोशल मीडियाचा असा पण वापर?
आग लागल्यानंतर वाचवण्याची जी प्रक्रिया आहे ही खऱ्या अर्थानं गेले 2-3 वर्ष आम्ही करत होतो, परंतु त्याला मूर्त रूप किंवा त्याला एक वाईट रूप खऱ्या अर्थानं गेल्या वर्षापासून माझ्याकडं सरपंच परिषदेचं जे जिल्हाध्यक्षपद मिळाल्यानंतर हे सगळं पूर्ण जिल्हाभर व्हावं अशा स्वरूपाचा एक विचार मी माझ्या सगळ्या सरपंच मंडळींच्या कडे मांडला. वन विभागाच्या सर्व मंडळींना त्या निमित्तानं त्यांची मदत घ्यावी असं वाटल्यानंतर वन विभागानं सुद्धा खूप हिरिरीनं त्या या प्रक्रियेमध्ये भाग घेतला आणि ही मोहीम.
नाही, तुम्ही सोशल मीडिया थ्रू वणवा निर्मूलनाचं जे काम करताय, म्हणजे तो तुमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, या व्हिडिओद्वारे हा कॉन्टॅक्ट नंबर जर तुम्हाला कुणाला कॉन्टॅक्ट करायचा झाला तर ते कसं करावं? मध्ये तुम्ही सोशल मीडियावर एक जाहिरात टाकली होती वणवा निर्मूलनासाठी, म्हणजे हे फक्त या गावापुरतं मर्यादित आहे, तालुक्यापुरतं मर्यादित आहे?
आम्ही आमचं काम हे आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील टोटल सगळं, म्हणजे थोडीशी मर्यादा लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्ह्यातल्या असणाऱ्या सगळ्या जंगलाचं संवर्धन व्हावं असं कशासाठी सांगावं असं वाटतंय की गेल्या म्हणजे परवा या विभागाचे DCF मला वाटतं जी गुरुप्रसाद सर, बरोबर आहे ना साहेब? जी गुरुप्रसाद सरांनी आम्हाला या ठिकाणी बोलवून घेतलं होतं कोल्हापूरमध्ये आणि त्यांनी एक गोष्ट आमच्यासाठी महत्त्वाची सांगितली. ते म्हणाले गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्र यांची एक आमची वनव्याच्या संबंधातून, जंगल संवर्धनाच्या संबंधातून, पर्यावरण संवर्धनाच्या संबंधातून एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा छोटेखानी चाललेला जो उपक्रम आहे त्या उपक्रमाची त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आठवण केली गेली.
हे सोन्याचं झाड आपटा म्हणतोय आपण.
हां.
ठीक आहे, नॅचरल जनरल चिंचच आहे.
चिंचेचं आहे.
हे खाया अमेरिकन साग याला म्हणतात.
हे पण बहावाचं आहे का?
हो. ही बहावाची ॲक्च्युली. बहावा, चिंचणी, खाया आणि आपटा.
आता या ह्याच्यामध्ये आणखीन कुठली वेगळी आली आहेत काय? एक कुठलं तरी सीता अशोकाचं झाड आलंय म्हणून सांगत होते, आहे का याच्यामध्ये हे?
नाही, हे खायचं आहे.
ओके.
हे अर्जुन सादडाचं झाड आहे, याला आपण पांढरायण म्हणतोय. नदीच्या किनारी जास्त प्रमाणात असते. खाली कोकणामध्ये रस्त्याच्या दुतर्फा ही झाडं लावलेली आहेत आणि फार मोठी मोठी झाडं आहेत.
म्हणजे
औषधी वृक्ष आहे, याला अर्जुन सादडा असं म्हणतात.
जेवढी झाडं लावतील, परवाच्या दिवशी 50 वडाची झाडं लावली होती, आज साधारणपणे 130 180 झाडं आहेत, जी देशी वृक्ष आहेत विविध. सगळी झाडं पुढच्या वर्षीपर्यंत जगवण्याचं टार्गेट आहे मोठं आमच्यापर्यंत. जनसहभाग, शाळकरी मुलं आणि सरकार या सगळ्यांच्या एकत्र काम करण्याची पद्धत तुम्ही बघताय. या आजरा विभागाच्या रेंजर मॅडम आहेत, डहाके मॅडम, NCCचे सगळे स्टुडंट्स आणि या डहाके मॅडम आजरा वन विभागाच्या प्रमुख. तर मग आपण काय पद्धतीनं नियोजन केलं, जरा त्याची माहिती सांगा थोडक्यात.
सुरुवातीला अगदी 10-12 जणांनी एकत्र येऊन, अस्वस्थ मनं एकत्र येऊन हा ग्रुप तयार झाला. त्याच्यातून सुरुवातीला फंडिंग थोडं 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 जमा केलं. शक्यतो प्रत्येकाला ज्यांना शक्य आहे त्यांनी फंडिंग गोळा केलं. कर्नाटकातून 200 रुपये प्रति वृक्ष असे आम्ही 50 झाडं आणली, वडाची झाडं आणली आणि त्या वडाची पहिल्यांदा वडाच्या झाडांची लागवड आठवडाभरापूर्वी केली.
ही सगळी लागवड जी दिसत आहे तुम्ही, आजऱ्यामध्ये रामतीर्थ परिसर म्हणून प्रसिद्ध धबधबा आहे, त्याच्या परिसरात आहे, कारण जेणेकरून लावायला सोपी पडेल, लक्ष ठेवायला, कारण झाड लावणं सोपं आहे, ते जगवणं अवघड आहे.
तर मग आपण काय पद्धतीनं नियोजन केलं, जरा त्याची माहिती सांगा थोडक्यात.
सुरुवातीला अगदी 10-12 जणांनी एकत्र येऊन, अस्वस्थ मनं एकत्र येऊन हा ग्रुप तयार झाला. त्याच्यातून सुरुवातीला फंडिंग थोडं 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 जमा केलं. शक्यतो प्रत्येकाला ज्यांना शक्य आहे त्यांनी फंडिंग गोळा केलं. कर्नाटकातून 200 रुपये प्रति वृक्ष असे आम्ही 50 झाडं आणली, वडाची झाडं आणली आणि त्या वडाची पहिल्यांदा वडाच्या झाडांची लागवड आठवडाभरापूर्वी केली.
वडाची.
ही सगळी लागवड जी दिसत आहे तुम्ही, आजऱ्यामध्ये रामतीर्थ परिसर म्हणून प्रसिद्ध धबधबा आहे, त्याच्या परिसरात आहे. कारण जेणेकरून लावायला सोपी पडेल, लक्ष ठेवायला, कारण झाड लावणं सोपं आहे, ते जगवणं अवघड आहे. आणि
आणि खरं तर ह्या सगळ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, झाडं लावणं खूप सोपं असतंय पण ती जगवणं खूप अवघड. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे पाणी व्यवस्थापन. आणि त्यासाठी बऱ्यापैकी आम्हाला फंडिंगची गरज आहे. जे कोणी नाही, सप्टेंबरपासून पाऊस थोडा कमी झाल्यानंतर आम्हाला पाण्याची गरज लागेल.
जानेवारी ते मे.
तर आमच्या ग्रुपमधल्या किंवा आमच्या आसपासच्या ज्यांनी कुणी आम्हाला पाण्याची जास्त करून गरज आहे, कोण टँकर असतील तर त्यांनी आम्हाला मदतीसाठी आमच्याशी जॉईन, आमच्या ग्रुपशी जॉईन व्हावं अशी ह्या व्हिडिओच्या निमित्तानं व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतोय.
यथाशक्ती ज्याला जेवढं शक्य असेल तेवढं मदत करा.
ज्याला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही मदत करा. आणि हे सामाजिक काम आहे, हे वैयक्तिक काम अजिबात नाही आहे.
शारीरिक, मानसिक, आर्थिक.
आणि आम्ही पूर्ण देश
शारीरिक, मानसिक आणि आर्थिक गरज असते या सगळ्या कामाला.
हां,
आम्ही आमच्या परीनं करतोयच. अक्षर ग्रंथदालनमध्ये आजरा, अक्षर ग्रंथदालन आजरा येथे यासाठी वेगळं खातं
आजरा येथे
तयार केलं.
तयार केलेला आहे.
तयार केलेलं आहे. आणि या अतिशय कडक मॅडम आहेत की ज्या सगळ्या आर्थिक नियोजन सगळं
हा, त्यांच्या आमच्या बॉस आहेत या, <laughs> आर्थिक नियोजन ह्या बॉस आमच्या, त्याच्यामुळे ही वृक्ष लागवडीची ज्यावेळेला डोक्यात विचार आला त्याच वेळेला झाडं कुठून उपलब्ध करायची आणि आम्हाला शक्यतो देशीवांची झाडं पाहिजे होती.
त्यांच्याकडे आहे.
त्याच वेळेला सह्याद्री फाउंडेशन जे सयाजी शिंदे सरांची वृक्ष बँक आहे सातारा, यांच्याशी अगदी नकळत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला आणि त्याच्यातून आम्हाला अगदी म्हणजे अगदी रेअर असणारी झाडं, सीता अशोकचं झाड, कदमचं झाड, त्याच्यानंतर कडुलिंब,
कडुलिंब.
भोकरी,
भोसरी, भोसरी, ढोकरीच.
भोकरीचं, त्याच्यानंतर बेलाची झाडं, अशी अगदी रेअर असणारी झाडं त्यांच्याकडून 80 झाडं आम्हाला उपलब्ध झाली या व्हिडिओच्या मध्ये. त्यांचे खूप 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 आभार सयाजी शिंदे सरांचे.
आणि होपफुली तुम्ही आम्हाला आमच्यासाठी शुभेच्छा व्यक्त करा की हे काम आम्ही तडीस नेऊ आणि ही जी निसर्गाची बाळ आहेत ती निसर्गापर्यंत परत पुढच्या वर्षी सोपवण्यासाठी आमच्या सगळ्यांना बळ देऊ देत, अशी शुभेच्छा व्यक्त करा.
शुभेच्छा.
अगदी बरोबर. होय.
माझ्या या चॅनलद्वारे मी आमच्या आजूबाजूला आमच्या परिसरात घडणाऱ्या सगळ्या प्रकारच्या उपक्रमांची तुम्हाला माहिती देत असते, ज्याच्यामध्ये मनोरंजन आहे, गप्पा आहेत, मला पडणारे प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं मी तुमच्याकडनं पण मागत असते. माझा हा प्रयत्न प्रामाणिक वाटत असेल, तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.